पाणी घालायचं, तिखट पाणी, गोड पाणी. त्यानंतर याच्यावरती असे मस्त असे खा. कसं झालंय? मस्त झालंय का? नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन vlog सोबत. तर आज काय बनवणार आहे माहिती का? पाणीपुरी. शिवची फरमाईश. तर आज संडे आहे ना, संडे म्हटलं प्रत्येकाच्या घरी काहीतरी युनिक असतं, म्हणजे काहीतरी वेगळं असतं दररोजच्या जेवणापेक्षा. तर बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळं छान असं शिवची फरमाईश होती आज की मम्मा पाणीपुरी बनव. भरपूर दिवस झाले बनवली नव्हती, सॉरी पाणीपुरी बनवतोय. तर कशी बनवते ना मी ते तुमच्याशी शेअर करते आणि तुमच्या घरी आज काय स्पेशल आहे ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे ना मी वाटाणा आणला होता, सफेद वाटाणा, घरी पण भिजवून घेऊ शकता तुम्ही. तर इथे मी ना पाव किलो वाटाणा आणला होता भिजवलेला, त्यामध्ये दोन बटाटे ना साल काढून घातलेले आहेत. तर तुम्ही फक्त ना वाटाण्याचा सुद्धा रगडा करू शकता. तर इथे मी बटाटा घातले, त्याने छान म्हणजे त्याला हे येतं, दाटसरपणा खूप छान येतो, त्यामुळे मी बटाटा घातलाय. तर याला आपल्याला काय करायचं, हळद आणि थोडासा ना एकदम सोडा घालायचं, कारण की तो वाटाणा छान शिजला जातो आणि चांगला मॅश करता येतो आपल्याला. तर ह्याच्या ना चार पाच शिट्ट्या काढून घ्यायचे आपल्याला. तर काढून घेऊयात आपण शिट्ट्या. तर इथे गरजेनुसार पाणी घातलंय मी, खूप जास्त नाही घालायचं, कारण की आपल्याला मॅश करायच्या वेळेस ना थोडंसं अवघड जातं जास्त पाणी असल्यावर, त्यामुळे आपण अंदाजानुसार पाणी घालायचंय. तर हे बघू शकता माझ्याकडून काय झालं, थोडं पाणी जास्त झालं तर सगळं पूर्ण कुकरच्या वरती गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ना अजून हवाय गॅस बंद केलाय मी, तर तुम्ही काळजीपूर्वक, कारण खूप असं घाण झालं ना खूप हे येतं, वैताग येतो. तर आता आपण काय करूया, तिखट पाणी, तर ते पण आपण घरीच बनवणार आहोत. तर त्यासाठी ना मी इथे काय काय घेतले पाहू शकता. तर इथे पुदिना घेतलाय स्वच्छ असं धुवून, थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यानंतर इथं आलं आणि लसूण घेतलंय आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे आपल्याला बुंदी लागणारी. तर आपल्याला काय करायचं आता हे ना मिक्सरमध्ये जास्त पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्या, म्हणजे पाण्यात वाटायचं पूर्णपणे. तर चटणीच्या भांड्यात कसं छान वाटलं जातं. तर हे पहिल्यांदा विदाऊट पाण्याचं वाटायचं आणि नंतर मग पाणी घालून वाटू शकतो आपण. आणि हे रगड्याची ना तुम्हाला पूर्ण रेसिपी ना आपल्या विजयश्री होम या चॅनलवर बघायला मिळेल, तिथं पूर्ण डिटेलमध्ये मी दाखवलेली आहे. तर आता हे पाणी घालून थोडंसं वाटून घेऊया.
थोडंसं म्हणजे भरपूर घालायचंय, पण वाटताना पण काळजी घ्यायची नाही तर पूर्ण ते मिक्सर उडालं ना, बापरे. असं थोडं थोडंसं चालू बंद करून चालू बंद करून आपल्याला वाटून घ्यायचं. तर हे बघू शकता अजून पण पाणी घालायचं आपल्याला, पाणी घालून वाटून घ्यायचं. दाखवते मी तुम्हाला नंतर कसं झालंय ते. तरी पाहू शकता जास्त पाणी घालून नाही ना मी वाटून घेतलं. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं, थोडं थोडं करून आहे ना गाळून घ्यायचं आणि चमच्याने हलवायचं व्यवस्थित. असं छान असं चोथा आहे ना तो व्यवस्थित पिळून घ्यायचा. शिव चमचा दे हे ना, असं पूर्ण पाणी आहे ना याचं निथळून घ्यायचं. असं कलर किती छान आले पाहू शकता. त्याच्यात आपल्याला नंतर आहे ना चाट मसाला, मीठ वगैरे घालून मस्त असं पाणी तयार करायचं. तर आता हे पाहू शकता मी काढून घेतलंय. आता याच्यात आहे ना आपल्याला पाणी घालून घ्यायचं गरजेनुसार. तर इतकं घालून घेतलं मी, चार मिरच्या घातल्या होत्या, तर बऱ्यापैकी तिखट राहील ते आणि तिखटच छान वाटतं जरा खाण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आता याच्यामध्ये ना चाट मसाला घालायचा. तर एक चमचा मी इथे चाट मसाला घालते, मस्त चव येते अगदी आपण ठेल्यावर खातो ना पाणीपुरी अगदी तशीच. तर इथे ना मी जिरा घालायचं विसरले होते त्याच्यामध्ये, तर इथे थोडंसं जिरा पावडर घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, मीठ घालायचंय. तर इथे मी सेंधा नमक घालते. तर इथे तुम्ही काळं मीठ सुद्धा घालू शकता, काळ्या मिठाने अजून छान चव लागते. आणि मी म्हटल्याप्रमाणे ना जेव्हा पाणी आपण करतो ना तेव्हा ना फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं, त्याने काय होतं अजून छान चव लागते. किंवा तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, नंतर पाणी घेऊ शकता खाण्याच्या वेळी. छान असं ढवळून घ्यायचं. तर छान झालंय चवीला. आता याच्यात काय करायचं आपल्याला मस्त अशी बुंदी घालून घ्यायचं आहे, पाहू शकता ही बुंदी घालून घेऊया. आणि बुंदी ना जेव्हा खायचंय ना तुम्हाला खायला घ्यायचंय पाणीपुरी तेव्हा घालायचं याच्यामध्ये, म्हणजे काय होतं छान असे त्याच्या जास्त अशी भिजली जात नाही, व्यवस्थित राहते. तर आपलं हे तिखट पाणी तयार झालेलं आहे. आपण आता रगडा बघणार आहोत म्हणजे कसं बनवायचं ते. हे थंड होऊन देऊया थोडंसं, नंतर बनवूयात आपण. तर हे पाहू शकता पाणी एकदम व्यवस्थित होतं, पण थोडंसं उतू गेल्यामुळे थोडंसं कमी झालं. आता आपल्याला काय करायचं, हे मॅश करून घ्यायचं मॅशरनी. तर असं मॅश करून आणि एकदम छान शिजलंय. जेव्हा असं काही शिजवायचं असेल ना तेव्हा थोडंसं ना चिमूटभर सोडा घालायचा, म्हणजे छान शिजलं जातं. हे बऱ्यापैकी बायकांना टिप्स माहीत असेल, तर नसेल माहीत तर पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला. तर छानपैकी मॅश करून घेऊया आणि किती मस्त शिजले पाहू शकता. तर मॅशरने ना छान असं मॅश करून घेऊया. आणि ही पाणीपुरी ना मी एक चार जणांसाठी बनवतीये, तर तुम्हाला किती जणांसाठी बनवायचे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. तर यामध्ये ना थोडंसं गरजेनुसार पाणी घालू.
तर आता आपण फोडणी देऊया, गॅस चालू करूया. त्याच्यानुसार तेल घालून घेऊयात आपण, एक दोन पळ्या घालून घेऊया. तर ना गॅस बारीक करूया थोडासा. आपल्याला यामध्ये काय करायचं पहिल्यांदा ना मोहरी घालून घ्यायचं. तेल तापत आलं, आता याच्यामध्ये थोडीशी जिरी घालायची आपल्याला. त्यानंतर थोडंसं हिंग घालून घ्यायचं. हिंग घालून झालं की आपल्याला यामध्ये काय करायचं, इथे आलं लसूण आणि हिरवी मिरची ना ती मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती. साधारण दोन चमचे, जितकं तुम्हाला तिखट हवंय रगडा तितकं. आणि इथे ना कढीपत्ता घालून घ्यायचा थोडासा. तर छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे छान तडका बसतो असं छान असं परतून घेतलं ना. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता रगडा ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर आपण काय करतो, बाहेर पाणीपुरी खायला गेलो ना लिमिटमध्ये खातो, त्यामुळे असं घरी बनवून खाल्ले ना एकदम पोट भरून मस्त खाता येते, त्यामुळे नक्की घरी बनवून खा. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आता हा रगडा जो मॅश केलेला आहे ना तो घालून घ्यायचा. वा मस्त. थोडीशी हळद कमी पडली आपण वरून घालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर पाणी घालून घेतलं, त्याला मिक्स करूयात आपण. आणि रगडा ना जास्त पातळ नाही करायचा, कारण की काय होतं आपलं पाणी पण पातळ असतं ना, तिखट पाणी वगैरे, तर रगडा थोडासा घट्ट बनवायचा असा. आणि त्याला काही फक्त फोडणी दिली तरी चालतं, असं जास्त शिजवत नाही बसायचंय आपल्याला. एक उकळीपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आणि बंद करून टाकायचं. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आता, थोडीशी हळद घालून घ्यायची वरून, म्हणजे पिवळा होईल असा. आणि थोडासा चाट मसाला घालायचा. चाट मसाल्याने अगदी ठेल्यावरती जशी पाणीपुरी मिळते ना त्यासारखाच रगडा आपला लागतो. घातले आणि गरजेनुसार आपल्याला मीठ सुद्धा घालून घ्यायचं याच्यामध्ये. मीठ घालूया. चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं ना, त्यामुळे अंदाजानुसार घालायचं व्यवस्थित. आता हे पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता मस्त आपला रगडा तयार झाला. तर बनवून झालेलं आहे आपलं. आता मी शिवला प्लेटिंग करून देते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर इथे ना मी कांदा आणि टोमॅटो कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर हे आम्ही खातो पाणीपुरी बरोबर, तुम्ही सुद्धा खाता नाही खाता की नाही कमेंट्समध्ये मला सांगा. तर आम्हाला लागतं हे पाणीपुरी बरोबर खाण्यासाठी. तर आपण शिवला अगोदर देऊयात आणि त्याचा रिव्ह्यू घेऊयात. तर रगडा देऊयात पहिल्यांदा. मस्त झालाय रगडा. आणि रगडा ना थोडासा थंड झाल्यानंतर दाट होतो, त्याच्यामुळे ना गरजेनुसार पाणी घालायचं. रगडा दिलेला आहे. आता इथे पाणी, आणि पाणी खूप छान झाले, पाहू शकता हिरवा हिरवा कलर आलाय मस्त असा.
तर पाणी थोडंसं ना झणझणीतच छान वाटतं पिण्यासाठी. तर इथे आता गोड पाणी आपलं शेव देऊयात आपण. त्यानंतर हे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला पुऱ्या पुऱ्या लागल्यानंतर लागल्यानंतर घ्या शिव परत. तुला मी तयार करून देते. तर शिवला आहे ना मी एक तयार करून देते. तर पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, यामध्ये ना रगडा घालून घ्यायचा असा. त्यानंतर कांदा टोमॅटो घालून घ्यायचा. त्यानंतर पाणी घालायचं, तिखट पाणी, गोड पाणी. त्यानंतर याच्यावरती असे मस्त असे जर हे आकार हा कसं झालंय, मस्त झालंय का?
हम्म.
नक्की पाणी छान झालंय ना, रगडा वगैरे.
हम्म. हम्म.
त्याच्या काय फेवरेट आहे म्हणलं, तो काय एकदम पोटभर खातो. तर पाणीपुरी म्हणलं ना एकदम मनसोक्त खातो तो, माहिती. तर चला आम्ही एन्जॉय करतो. तुम्हाला हा vlog कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या ज्या रेसिपीज बनवल्यात ना त्या तुम्हाला थोडक्यात दाखवले, तर पूर्ण डिटेलमध्ये ना आपल्या विजयश्री होम या चॅनलवर जाऊन पहा आणि त्या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया, पर्यंत बाय.
बाय.